तर अमित शहांनी आम्हाला राज्यपाल पदाचं आश्वासन दिलं होतं असं अभिजित adsul यांनी पुन्हा एकदा म्हटलंय. आमच्याकडे शहांचं पत्र आहे असा दावा देखील त्यांनी केलाय. अभिजित अडसुळांनी रवी राणांना हे प्रत्युत्तर दिलंय. adsul शहांना ब्लॅकमेल करतायत अशी टीका राणांनी केली होती, त्यावर अडसुळांनी उत्तर दिलंय.
navneet rana निवडून आणेल, navneet राणासाठी पूर्ण गावागाव फिरील, पण त्यांनी पूर्ण विरोधामध्ये navneet राणाचा प्रचार केला, त्यांना पाडण्यासाठी पूर्ण यंत्रणा लावल्या आणि आज ज्या प्रकारचे ते वक्तव्य करत आहे, मला असं वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांना चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंटची गरज आहे. त्यांना कुठेही माझी मदत लागेल चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यासंदर्भात तर मी त्यांना करायला तयार आहे. पण असं खोटं राजकारण करून, खोटं वक्तव्य करून ते देशाचे गृहमंत्री अमित शहाजींना ब्लॅकमेल करत आहे आणि अशा ब्लॅकमेलांना खऱ्या अर्थानं लोकांनी अनेकदा नाकारलेलं आहे. त्यांना आता आराम करण्याची गरज आहे, त्यांचं वयसुद्धा झालं आहे आणि मानसिक संतुलन पूर्ण त्यांचं बिघडलेलं आहे.
अशा पद्धतीचं जे वक्तव्य माननीय adsul साहेबांनी काय सांगितलं की बाबा अशा अशा पद्धतीने हे राज्यपालपद मला देणं होतं, त्याच्यामध्ये ब्लॅकमेलिंग काय झालं? त्या ठिकाणी अमितभाईंनी एवढंही सांगितलं होतं की तुम्ही आज गेल्या गेल्या लगेच पत्र बनवा आणि रिकमेंडेशन लेटर मला पाठवा. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं तुम्ही जाऊन पत्र बनवा, त्याची कॉपी इकडे आहे, दोघांच्या सह्या आहेत. खऱ्या अर्थाने ही दाखवण्याची वेळ येऊ नये, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं की ब्लॅकमेलिंग केलं जातं अमितभाईंना, म्हणून हे पत्र दाखवण्याची वेळ येते.